राम राम मंडळी, Shree Swami Samarth. सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते आणि तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
पहा, आता काही दिवसातच श्रावण महिना सुरू होत आहे आणि आपल्याला पहा शिवलिंगावरती पूजा करत असताना कुठले कुठले साहित्य वापरले पाहिजे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. पहा, पाणी जे आहे ना, सर्वप्रथम पाणी जे आहे ते भगवान शंकरांना खूप आवडतं. पहा, मंत्र बोलताना हळूहळू शिवलिंगावरती पाणी तुम्हाला वाहिल्याने तुमचा स्वभाव हा शांत होतो. तसेच पहा, तुम्ही केशर जर शिवलिंगावरती पाण्याप्रमाणे शंकरांना अतिशय प्रिय आहे केशर. पहा, ही तितक्याच प्रिय आहेत. दर सोमवारी तुम्ही जर ना केशर आणि दूध वाहिलं तर मनोकामना आणि लग्न लवकर होते. पहा, तसेच साखर ही महादेवांना अतिशय प्रिय असल्यामुळे तुम्ही त्यांचा अभिषेक झाल्याच्या नंतर शिवलिंगावरती साखर जर वाहिली असे केल्यास धनलाभ होतो. त्याचबरोबर आपल्याला सर्वांना माहितीच आहे की दूध हे शिवलिंगावर दूध वाहिले तर आरोग्य नीट राहते आणि कोणतेच आजार हे होत नाही. त्याचप्रमाणे दही पाणी आणि केशराप्रमाणेच तुम्हाला शंकरांना दही देखील खूप आवडते. त्यामुळे तुम्हाला शंकरांना दही वाहिल्याने जीवनात असलेले जे त्रास आहेत ते निघून जातात. पहा, पुढचं पहा चंदन. चंदन हे शिवलिंगावरती वाहिल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतात, तसेच समाजात देखील त्या व्यक्तीला मान सन्मान प्राप्त होतो. त्यामुळे अवश्य शिवलिंगावरती श्रावण महिन्यामध्ये चंदन हे व्हावं. दुसरं आहे मध. मध हे गोड असते. शिवलिंगावर मध वाहिल्यास व्यक्तीच्या वाणीमध्ये गोडवा निर्माण होतो, त्यामुळे तुम्ही हे सुद्धा वाहू शकता. पहा, पुढचं आहे गाईचं तूप. गाईच्या दुधापासून तयार केलेले तूप हे शंकरांना व्हावे. तूप वाहिल्यास जीवनात प्रगती होते. पहा, त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आपल्याला एक गोष्ट व्हायची आहे, ती म्हणजे भांग. शंकरांना अतिशय अतिशय प्रिय हा भांग आहे. शिवलिंगावर भांगाचे लेपन केले ना किंवा भांगाचे पाणी वाहून तुम्ही शकता. असे केल्यास जीवनातील ज्या तुमच्या नकारात्मक वाईट सवयी आहेत त्या निघून जातात.
पहा, अशा काही मी ज्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत, जे तुम्हाला शक्य असेल ते तुम्हाला तिथे तुम्हाला शिवलिंगावरती व्हायचे आहे. पहा, भगवान जे आहेत शंकर भोलेनाथ, ते भक्तांच्या छोट्याशाही भक्तीला प्रसन्न होणारे आहेत, ते भोलेनाथ आहेत. त्यामुळे कुठलाही तुम्ही उपाय करू शकता, काहीही यातील वाहू शकता, ते तुम्हाला त्वरित प्रसन्न होतात आणि तुमची इच्छाही तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण करत असतात. त्यामुळे हे तुम्हाला आवर्जून श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील अडचणी, आजारपण, जे काही दुःख आहे, जे काही तुमच्या जीवनामध्ये अडचणी असतात किंवा जे काही तुमच्या इच्छापूर्ती असेल ती करण्यासाठी तुम्हाला हे सर्व व्हायचं आहे. चला तर झालेली सेवा इथेच पूर्णविराम करते आणि नंतर भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shree Swami Samarth.